वा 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 वा, मस्त पुरणपोळी छान फुगली. अरे वा, मस्त. काय बघा छान फुगल्या पुरणपोळी अशी वर वर.
नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर येणाऱ्या होळी पौर्णिमेनिमित्त Anita's kitchen and garden तर्फे आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर होळी म्हटली की पुरणपोळी हे समीकरण ठरलेलंच आहे. संपूर्ण भारतामध्ये होळी हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष महत्त्व आहे होळी सणाला. तर ह्या दिवशी पूर्ण घरोघरी सर्वांच्या पुरणपोळ्या केल्या जातात. थोड्याफार फरकाने वेगवेगळ्या पद्धतीमध्ये केल्या जातात, पण पुरणपोळी ही केली जाते प्रत्येक घरामध्ये. तर अशीच पुरणपोळी आज आपण करणार आहोत. ह्या पटकन करायला जमल्या पाहिजेत म्हणून मी कमी प्रमाणामध्ये आणि सोप्या पद्धतीमध्ये आजची पुरणपोळी दाखवणार आहे. तर ह्यामध्ये पाव किलो चणा डाळ, पाव किलो गूळ आणि पाव किलो पीठ. मग पीठ तुम्ही कोणतंही घ्या, मग गव्हाचं घ्या किंवा दोन्ही मैदा आणि गहू मिक्स घ्या किंवा नुसता मैदा घ्या, पण पाव किलो पीठ घ्यायचं आहे, पाव किलो गूळ घ्यायचा आहे आणि पाव किलो चणा डाळ घ्यायची आहे. तर एवढ्या कमी प्रमाणामध्ये मी दाखवणार आहे, त्यामुळे सहज कुणीही करू शकेल. तर आपण बघायचं आहे की या प्रमाणामध्ये किती पुरणपोळी आपल्या होणार आहेत. चला तर मग सर्वांच्या आवडत्या पुरणपोळी ह्या आपल्या पारंपरिक पदार्थाला आज सुरुवात करूया. चला.
अशा प्रकारे आपण चणा डाळ घेतलेली आहे पाव किलो आणि गूळ घेतलेला आहे पाव किलो. तर आपण आता ही डाळ 2 ते 3 वेळा आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. चला आपण आता ही डाळ धुवून घेऊया. तुम्हाला जर वाटीच्या प्रमाणात ही डाळ घ्यायची असेल तर 1 वाटी मी ही चणा डाळ घेतलेली आहे आणि 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने तुम्ही डाळ घेणार आहात त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. जेवढी डाळ असेल त्याच भांड्याने गूळ घ्यायचा. तर आता ही डाळ आपण 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. ज्या वाटीने आपण डाळ घेतो त्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे. आता आपण ही डाळ कुकरला शिजवून घेऊया. ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली होती त्याच वाटीने आता आपण पाणी घेणार आहोत. 1 वाटी डाळ आहे तर 1 वाटी डाळीला 2.5 वाटी पाणी मी घेणार आहे. डाळ ज्या वाटीने घेतली होती त्याच वाटीने मी 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता ह्या डाळीमध्ये आपण 1 चमचा तूप घालायचं आहे. तुम्हाला तूप घालायचं नसेल तर तुम्ही 2 चमचे तेल घालू शकता, पण घालायचं आहे तेल किंवा तूप, कारण त्यामुळे डाळ आपली छान मऊसूत शिजते. आता थोडी हळद पण घालायची आहे. तुपामुळे पुरणाला चवही छान येते आणि जे आपले पुरण असतं ते मऊ लोण्यासारखं शिजतं. थोडं मीठही घालायचं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये थोडं मीठ घातलं की त्याची चव खूप छान लागते. आता गॅस ऑन करूया आणि कुकरला आपण 7 ते 8 शिट्या देऊया.
शिट्या होत आहेत कुकरच्या, डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ही 200 ग्रामची माझी वाटी आहे. 200 ग्राम गव्हाचं पीठ आहे आणि हा छोटा कप आहे हा 50 ग्रामचा आहे. तर 50 ग्राम मी मैदा घेतलेला आहे. 200 ग्राम गव्हाचं पीठ आणि 50 ग्राम मैदा, थोडं मीठ घालूया थोडं, म्हणजे टोटल माझं हे पाव किलो पीठ घेतलेलं आहे मी. थोडी हळद घालूया आणि हे पाव किलो पीठ मी पुरणपोळीसाठी घेतलेलं आहे लाटांसाठी. आता हे एक फुलपात्र मी पाणी घेतलेलं आहे, बघूया आपण किती पाणी लागतं ते. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे आणि अशा पद्धतीने हे पीठ मी मळलेलं आहे. असं हे पातळ पीठ पाहिजे, जास्त घट्ट नको. चपातीचं आपण मळतो ना त्याच्यापेक्षा थोडं पातळ मळायचं आहे आणि अगदी मऊ मळायचं आहे. तर आपण हे फुलपात्र भरून पाणी घेतलेलं होतं, तर हे जे पीठ आपण घेतलं होतं या भांड्यांमधून दोन, ह्या दोन भांड्यांसाठी मला हे एक फुलपात्र भरून बरोबर मला पाणी लागलेलं आहे, पूर्ण पाणी लागलेलं आहे. आणि असं हे मऊ सूत पीठ आपलं असं सुंदर असं आपण मळलेलं आहे आणि ते आपण एक तासासाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ते छान आता ते मुरेल. तोपर्यंत आपण आता डाळ शिजली काय बघूया. आता गॅस बंद केला आहे, चेक करूया डाळ शिजली का. अरे वा, डाळ आपली छान शिजलेली आहे. तर आपण आता ही डाळ चाळणीवर गाळून घेऊया, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल आणि आपल्याला ते कटाच्या आमटीसाठी मिळेल. 10 मिनटं ही डाळ अशीच ठेवायची आहे चाळणीवर, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. चला तर मग 10 मिनटं आपली झालेली आहेत. तर हे पहा, एवढं पाणी एक्स्ट्रा होतं ते निघालेलं आहे. ह्याची मी कटाची आमटी नंतर करणार आहे. आता गॅस पुन्हा आपण ऑन करतो आहोत आणि या कढईमध्ये आता पुरण करायला आपण सुरुवात करूया. चणा डाळ प्रथम आपण घेतलेली आहे आणि यामध्ये आता पाव किलो गूळ मी किसून घेतला होता तो घेतलेला आहे. छान असं मॅश करायचं आहे. जसा जसा गूळ गरम होईल तसं हे मिश्रण आपलं पातळ पातळ होत जाईल. थोडी चिमूट हळद घातलेली आहे. मिश्रण पातळ झालं तर अजिबात घाबरायचं नाही. पुन्हा ते मिश्रण गूळ जसा घट्ट होईल थंड आला तसे घट्ट होतं. हे पहा, मिश्रण आता घट्ट झालेलं आहे आणि त्याने साईड सोडलेली आहे, म्हणजे आपलं पुरण झालेलं आहे. असा आपण चमचा देखील उभा करून बघायचा आहे. चमचा उभा राहिला की आपलं पुरण तयार झालं. यामध्ये मी आता ही हिरवी विलायची पावडर घातलेली आहे आणि आता सगळ्यात शेवटी मी हे जायफळ आहे थोडंसं किसून घालते आहे. जायफळ अवश्य वापरा, कारण पुरणपोळीमध्ये जायफळाचा सुगंध खूप सुंदर लागतो.
आणि खूप सुंदर पुरणपोळीला सुगंध येतो विलायची पावडर आणि जायफळ. आणि हे पहा, आपलं जे पुरण आहे ते किती मऊ लोण्यासारखं शिजलेलं आहे. ते टेक्स्चर आपण बघू शकता, काय अप्रतिम आणि सुरेख दिसतं आहे टेक्स्चर त्याचं, एवढं मऊ मुलायम गोळा आलेला आहे. तुम्ही ह्या स्टेजला देखील पुरणपोळ्या करू शकता, एवढं ते मऊ शिजलेलं आहे. परंतु मला एखादा जरी दाणा राहिला तर मला ते आवडत नाही, म्हणून मी हे थोडं चाळणीवर असं थोडं मॅश करून घेते आहे. पण तुम्हाला जर वेळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही डायरेक्ट अशा शिजवलेल्या पुरणाच्या देखील पुरणपोळ्या करू शकता. एवढं ते आपण 8 शिट्या देऊन छान शिजवलेली आहे डाळ. आपण पाहू शकता किती छान शिजली आहे. आणि हे मी आता पुरण गाळून घेतलं आहे चाळून चाळणीवर. तर हे आता मऊसूत अगदी लोण्यासारखं अगदी मऊ झालेलं आहे. आपण त्यामध्ये डाळ शिजताना तूप वापरलं होतं, त्यामुळे ते असं चवीलाही अप्रतिम झालेलं आहे आणि मऊ लोण्यासारखं आलेलं आहे. तुपामुळे त्याला मऊपणा आला आहे. आपण ह्या पुरणाचे गोळे असे करून घेतलेत म्हणजे पटकन आपले पुरणपोळ्या करता येतात. आणि शेजारीच आपण हे पीठ मळून ठेवलं होतं, त्याला देखील आता 1 तास झालेला आहे आणि 1 तासानंतर आपलं पीठ बघा छान मुरलेलं आहे. असं ताणलं पाहिजे पुरणपोळीचं पीठ, म्हणजे आपल्या हातांचा छान व्यायाम करायचा आहे. जेवढं पीठ तुम्ही जास्तीत जास्त मालिश कराल, हातांचा व्यायाम जास्त कराल, तेवढी तुमची पुरणपोळी मऊ लुसलुशीत होणार आहे. मेहनतीचं फळ गोड असतं म्हणतात ना, म्हणूनच पुरणपोळी गोड असते. तर अशा प्रकारे हे आपले पुरणपोळी जे आहेत त्याच्या गोळ्या देखील पिठाच्या मी आता करून घेतल्या आहेत आणि आपण आता त्याची वाटी करतो आहोत. तर थोडं हे तांदळाचं पीठ असं लावायचं आहे बोटांना आणि ही वाटी तयार करायची आहे, जशी आपण मोदकांना करतो ना तशीच. आता ह्यामध्ये जो आपण गोळी केली होती पुरणाची ती केलेली आहे. मी गोळी करताना जशी पुरणाची पिठाची गोळी होती तेवढीच गोळी मी पुरणाची केलेली आहे, लहान मोठी मी केलेली नाही. दोन्ही गोळ्या मी सारख्याच केल्या आहेत. पिठाची गोळी होती त्याच पद्धतीची म्हणजे तेवढ्याच प्रमाणामध्ये मी पुरणाची गोळी केली आहे. आता आपण लाटून घेऊया. तांदळाच्या पिठीवर आपल्याला ही लाटायची आहे पुरणपोळी. तांदळाची पिठी एवढ्यासाठीच वापरायची की तांदळाच्या पिठीमुळे पुरणपोळी मागे पुढे छान सरकते आणि सहज लाटता येते. सावकाश पुरणपोळी लाटायची आहे. आम्हाला आता प्रॅक्टिस आहे, पण तुम्ही जर नवीन शिकत असाल तर सावकाश पुरणपोळी लाटायची आहे, नाहीतर ती फाटते आणि एकदा पुरणपोळी फाटली की मग पुरणपोळी आपली छान होत नाही. पुरणपोळी लाटणं हेच खरं कौशल्य आहे, त्यामुळे ती अगदी सावकाश लाटायची आहे. प्रॅक्टिसने आपल्याला ती नंतर जमते, त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. जरी पहिल्या वेळी नाही जमली तरी प्रयत्न करतच राहायचे, नंतर आपल्याला ती नक्की येतेच करायला छान पुरणपोळी. आपली पुरणपोळी आता जरा वाळली वरून की ती परतून घ्यायची आहे.
हे पहा किती पुरणपोळी आपली सुंदर आणि छान फुगली आहे. अरे वा, किती छान, वा वा वा. वरून हे तूप लावायचं आहे. आपण ह्याचं टेक्स्चर पुरणपोळी ही फुगली अगदी जसं काही फुगाच फुगला आहे. वा वा वा, मस्तच. यावरून आपण ओळखू शकतो की आपण किती छान पद्धतीने अचूक प्रमाणामध्ये सगळं पीठ वगैरे घेतलेलं आहे, पुरण केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की तुम्ही ही ज्यावेळी पुरणपोळी लाटता ती तर अगदी व्यवस्थित लाटायची तर आहेच, पण जे आपण पीठ करतो पुरणपोळीसाठी ते जेवढ्या तुम्ही मेहनतीने करता, मळता पीठ जे ताकद लावून, जेवढा तुमचा हातांचा व्यायाम जास्त तेवढी तुमची पुरणपोळी मऊ आणि लुसलुशीत. हे पहा, आता पुरणपोळी थोडी वरून वाळली की ती परतायची आहे. मीडियम गॅसवर आपल्याला ह्या पुरणपोळ्या शेकवायच्या आहेत, जास्त फास्ट गॅस करायचा नाही. अरे वा, मस्त. ही पुरणपोळी आपली छान फुगलेली आहे. त्यामुळे आपल्याला लक्षात आलं असेल की आपण घेतलेलं सगळं प्रमाण, आपण पीठ मळण्याची घेतलेली मेहनत. अरे वा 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 वा, जसा काही फुगाच फुगलाय. वा वा वा, मस्त. मेहनतीचं फळ गोड असतं, म्हणूनच पुरणपोळी गोड असते. वा, सुरेख.
अशा प्रकारे आपल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या. तर ह्या पुरणपोळीसोबत हे मी दूध घेतलेलं आहे, थोडंसं साखर घातलेलं आहे आणि हे तूप आहे. तर ह्यासोबत तुम्ही पुरणपोळी खाली तर खूप छान अप्रतिमच लागते. पण समजा तुम्हाला अशा पद्धतीने जर पुरणपोळी खायची नसेल, दुधासोबत किंवा तुपासोबत काही जणांना नाही आवडत, कटाच्या आमटीसोबतच आवडते, तर कटाच्या आमटीची देखील रेसिपी आमच्या चॅनलवर आहे, ती देखील तुम्ही सर्च करून पाहू शकता. तर अतिशय सुंदर अशा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या झालेल्या आहेत, आपण पाहिलेलं आहे. सगळ्या पुरणपोळ्या अशा छान टम्म फुगलेल्या होत्या, त्यामुळे अशा मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. तर जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणामध्ये बरोबर माझ्या मध्यम आकाराच्या 20 पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तर तुमच्या घरामध्ये किती व्यक्ती असतील त्यानुसार तुम्ही ह्या प्रमाणामध्ये ह्या पुरणपोळ्या करू शकता. अगदी छोट्या कुटुंबासाठी पाव किलोच्या प्रमाणामध्ये 20 पुरणपोळ्या झालेल्या आहेत आणि त्या छान अगदी मस्त सगळ्यांना पुरतील. तर तुम्ही नक्की आज करून बघा या होळी पौर्णिमेला पुरणपोळ्या. आणि जर तुम्हाला आवडल्या तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.